नमस्कार मंडळी, कसे आहात आपण सगळे? तर रोजचीच पोळी भाजी खाऊन खाऊन कंटाळा आलेला होता, म्हणून म्हटलं चला आज काहीतरी चमचमीत बनवूया. त्यासाठी मी इथं घाट घातलेला आहे अंडा करी बनवण्याचा आणि खूप छान झाली होती. तर सर्वप्रथम सर्वांचं स्वागत करते मी माझ्या Food Life and Happiness या चॅनलमध्ये. एकही मिनिट न वाया घालवता आपण सुरुवात करूया अंडा करी बनवायला. या ठिकाणी मी सहा अंडी घेतली आहेत आणि मी आता यांना शिजत ठेवलेलं आहे. अंडी शिजत आहेत तोपर्यंत आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे. मसाल्यासाठी मी इथं मोठा कांदा घेतलेला आहे, उभा चिरून घेतला आहे. दोन ते तीन टोमॅटो घेतलेले आहे, टोमॅटो पण असे मोठे मोठे चिरून घेतलेत. आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे. आपल्याला जास्त मसाले घेण्याची काही गरज पडत नाही. या ठिकाणी आपण अंडी शिजवून घेतले, सोलून घेतलेत आणि याच पद्धतीने आपल्याला अंडी अशी उभी चिरून घ्यायची आहेत. तर बघू शकताय याच पद्धतीने आपल्याला अंडा चिरून घ्यायचे आहेत. मोठी तशीच अंडी ठेवली तरी पण चालतात, पण मी या ठिकाणी उभी चिरून घेते आहे. तर अंडी आपण चिरून घेतलेत व्यवस्थित. आता सुक्या मसाल्यामध्ये मी इथे धने घेतलेले आहेत. आता आपण हे धने आणि तेजपत्ता गोल्डन होईपर्यंत भाजून घेऊया आणि याच्यामध्ये आता हे खिसलेलं जे खोबरं आहे ते टाकून यालाही गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि उतरवून घ्यायचं आहे. याच पॅनमध्ये आता आपण कांदा टाकणार आहोत, त्यानंतर आलं लसूण टाकणार आहोत आणि यालाही गोल्डन रंग येईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. तर या ठिकाणी बघू शकताय कांद्याला पण चांगला गोल्डन रंग आलेला आहे आणि आता आपण हा कांदा पण काढून घेणार आहोत एका प्लेटमध्ये. त्याच पॅनमध्ये आता आपण टोमॅटो भाजणार आहोत. टोमॅटो भाजेपर्यंत आपण खोबरं आणि जो सुका मसाला होता त्याचं आपण वाटण करून घेणार आहोत. त्यानंतर त्याच्याचमध्ये आपण आता हा जो कांदा भाजून घेतला होता त्याचं वाटण करून घेणार आहोत. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये ही जी अंडी आहेत ती अशी पालती ठेवून द्यायची आहेत आणि फ्राय करायला ठेवायची आहेत. तर बघू शकताय की याच पद्धतीने करायची ही प्रोसेस. प्रथमतः आपण अंडी अशी पालती ठेवून दिल्याने त्याचा जो बलक असतो तो अंड्यांना चिटकून राहतो. आता वरून मी हळद टाकलेली आहे आणि आता मी याच्यावरती थोडंसं तेल टाकणार आहे अजून. तर या प्रोसेसमुळे काय होतं की हळद करपली जात नाही आणि तेल पहिलेच गरम नसल्यामुळे हळद कर न करपता त्याचा जो करपलेला वास आहे तो अंड्यांना लागत नाही. तर ही प्रोसेस अशीच आपल्याला करायची आहे. तर त्यासाठी मी ही अंडी अशी उभी चिरून घेतली होती. तर या ठिकाणी बघू शकतो की अंडी अतिशय छान गोल्डन रंगावरती भाजली गेलेली आहेत. आता आपल्याला यांना काढून घ्यावं लागेल. अंडी आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अंड्यांना खूप छान असा रंग आलेला आहे, खूप छान दिसत आहेत. तर ही प्ले एका प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर त्याच पॅनमध्ये आपल्याला थोडंसं जास्त तेल टाकून घ्यायचं आहे आणि हा जो कांदा लसूणचा जो मसाला होता किंवा सुके मसाले घालून जो मसाला बनवला होता त्याला आपण या पॅनमध्ये आपण टाकून घेणार आहोत आणि चांगला फ्राय करून घेणार आहोत.
तर मसाले भाजलेले असल्यामुळे जास्त वेळ लागत नाही हा मसाला भाजण्यासाठी. आता ही जी टोमॅटोची प्युरी बनवून घेतली आहे ती पण आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. टोमॅटो पण आपण भाजून घेतलेला होता, त्यामुळे हे मसाले भाजण्यास जास्त वेळ लागणार नाही. पटकन होणारी ही रेसिपी आहे. आपण जास्त मसाले पण वापरलेले नाहीत. आता या ठिकाणी मी गरम मसाला वापरलेला आहे दोन चमचे आणि चिकन मसाला वापरला आहे एक चमचा. आता हे पुन्हा एकदा आपण व्यवस्थित भाजून घेऊया. आणि ही चटणी मी टाकलेली आहे, आमच्या इकडे याला चटणीच म्हणतात. तुमच्याकडे चटणी नसेल अवेलेबल तर तुम्ही लाल तिखट पण टाकू शकता. तर आता आपण चटणी पण याच्यामध्ये टाकून घेतली आणि हे मिक्सरच्या भांड्याला लागलेला जो मसाला आहे तो मसाला आपण याच्यामध्ये पाणी टाकून ओतून घेणार आहोत. आता आपल्याला या ठिकाणी थोडं थोडं करत आपल्याला पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे, कारण याची आपल्याला ग्रेव्ही बनवायची असल्यामुळे पाणी जास्त झालं नाही पाहिजे. तर बघू शकताय आपण की मी थोडं थोडं करत इथं मी पाणी ओतून याची एक प्रॉपर कन्सिस्टन्सी बनवून घेणार आहे. तर एवढं पाणी पुरेसं आहे मला. तर आता या ठिकाणी मी थोडंसं चिकन मसाला अजून टाकलेला आहे, मला थोडा कमी वाटत होता. आणि आता ह्या ज्या ग्रेव्हीला आपल्याला व्यवस्थित उकळून घ्यायची आहे. तर अगदी पटकन होणारी अशी ही रेसिपी आहे, फार कमी साहित्यात रेसिपी तयार होते आणि अगदी हॉटेलसारखी रेस्टॉरंटसारखी याला चव पण येते. तर या ठिकाणी आपण बघू शकतो की ग्रेव्हीला छान अशी उकळी आली आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अंडी टाकून घ्यायची आहेत. तर या ठिकाणी कमीत कमी पाच ते सात मिनटं आपल्याला ही ग्रेव्ही चांगली उकळवून घ्यायची आहे, जेणेकरून त्याचा अर्क, मसाल्यांचा जो अर्क आहे तो पाण्यामध्ये उतरेल. या ठिकाणी मी थोडा वेळ झाकण ठेवून घेते, जेणेकरून या ग्रेव्हीला थोडासा कट येईल, छान, त्यामुळे छान दिसते. तर या ठिकाणी ही जी अंडी आहेत ती याच पद्धतीने ठेवून द्यायची आहेत. मी जसं दाखवलं आहे त्याच पद्धतीने आपल्याला ही करीमध्ये ठेवून द्यायची आहेत. आणि आता आपल्याला या ज्या करीला आपल्याला ढवळायचं नाही आहे किंवा उलटवायचं नाही आहे, असंच आपल्याला याला कमीत कमी दोन ते तीन मिनटं उकळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. तर बघू शकता आपण दोन ते तीन मिनटं आपण ही करी छान अशी उकळून घेतलेली आहे आणि या ठिकाणी आपली अंडा करी तयार झालेली आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स तुम्हाला भेटत जातील. आणि कमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा की ही रेसिपी तुम्ही बनवली का आणि बनवली तर कशी झाली. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.